महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
शेणवई येथील पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे, पूल पुनर्बांधणीसाठी ग्रामस्थांचा विरोध. सध्या परिसरात विकासकामे सुरू आहेत. यात संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने तथा पाहणी केली जात नसल्याने निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याचे दिसून येत आहे. यात ग्रामस्थ ओरड करीत असताना कार्यवाही होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. सध्या पावसापूर्वी कामे उरकण्याच्या लग्नघाईने कंत्राटदाराने गावात जाणारा पुलाचे काम अत्यंत निकृष्टपण केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. याची सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चौकशी करीत कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून पुलाची पुनर्बांधणी करण्यासाठी सुमारे 94 लाख रुपयांचा निधी आला असून या पुलाच्या कामात कोणत्याही प्रकारचे स्टील न वापरता हा पूल उभा करण्यात आला आहे. याची चौकशी करीत कार्यवाही करावी असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच या पुलाचा कामाला विरोध दर्शवला आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अमित पवार, रोहा, रायगड.
आदरणीय आमचे दमदार आमदार अलिबागचे महेंद्र शेठ दळवी यांनी जो त्यांच्या संकल्पनेतून निधी दिलेला आहे, खास शेणवई गावासाठी मोठा ब्रिज उभारण्याकरता 94 लाखाचा निधी दिला आहे. तो ब्रिज चांगल्या प्रकारे व सुसज्ज व्हायला पाहिजे, दणकट व्हायला पाहिजे, असं स्वप्न त्यांचं साकार व्हायला पाहिजे असं त्यांनी केलेलं आहे. दमदार आमदारांनी जो निधी दिलेला आहे, चांगल्या प्रकारे दिलेला आहे, तो निधी ह्या कामासाठी आम्हाला तरी वाटतं योग्य रीतीचा वापर नाही झालेला आहे. आज कॉलम जर उभे केले ते कॉन्ट्रॅक्टरनी, कॉलम हे निकृष्ट दर्जाचे आहेत व त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्टील वापरलेलं नाही. असे असता आम्हालासुद्धा वाटतो आहे की बाबा काहीतरी या कॉन्ट्रॅक्टरला प्रश्न विचारू, बाबा कॉलम का नाही, एवढा मोठा निधी साहेबांनी दिला तर कॉलम का नाही, कॉलममध्ये स्टील का नाही, असा आम्हाला प्रश्न पडला आहे. मग आम्ही ग्रामस्थ थोडेफार विचार करतो, बाबा हा वरून येणाऱ्या दोन नद्यांचा ओघ आहे, पाण्याचा ओघ हा भरपूर या नदीला असतो. ओघ जर पाहिला तर मला तर वाटतं हे कॉलम जरा निधी कॉलम जरा निकृष्ट दर्जाचे आहेत हे असं आम्हाला वाटतं. हे आम्ही ग्रामस्थ म्हणून बोलतोय.
94 लाखाचा निधी असून जर त्यात स्टील वापरत नाही, कारण साधारण आपण बघितलं तर आपल्या गावात काम करत असताना 3 लाखाचा काम गटराचा असेल त्याला स्टील वापरला जातो, 5 लाखाचा साकाव असेल तर त्याला स्टील वापरला जातो. तर 94 लाखाला स्टील का वापरला नाही हा सगळ्यात त्याच्यामधला पॉईंट आहे. 5 लाखाच्या साकवला स्टील वापरायला लागतो, हा प्रशासनाचाच नियम आहे. तर 94 लाखाचा स्टील विदाऊट स्टीलचा हा एवढ्या मोठ्या नदीवरती तो तर एक नाल्यावरती आपण वापरतो आणि हा एक त्याच्या 10 पट म्हणजे 10 नाले मिळून असा एक प्रवाह आहे हा आमचा नदीचा, मुख्य नदीचा. त्या ह्याला स्टील का वापरला नाही हा आमचा त्या PWD ऑफिसरांना किंवा त्यांच्या विभागाला हा प्रश्न आहे आणि ह्याची आम्हाला खंत आहे. कारण इथून हा ब्रिज म्हणजे हा एक 450 हा ब्रिज आदिवासी वाडीला जॉईंट आहे, कारण इथून सगळी दळणवळण आदिवासी वाडीवरती सुद्धा जाते आणि पूर्ण शेणवई गावासाठी म्हणजे जवळजवळ 400 घरांतील लोक याच्यावरती ऑपरेट होत असतात दररोज. तर साधारणपणे तो ब्रिज त्या पद्धतीचा व्हावा का जेणेकरून या येणाऱ्या पावसाळी येणाऱ्या प्रवाहाचा अंदाज त्या ज्यांनी हा एस्टिमेट बनवला त्यांना आहे का नाही. कारण इथल्या रायगड जिल्ह्यातला पर्जन्यमान किंवा तिथल्या तिथल्या पावसाची सरासरी त्यांना माहिती आहे का नाही, ह्या गोष्टींचा पुरेपूर्ण अभ्यास करून आम्हाला असं वाटते की हा जो इथं वापरला जाणारा काम आहे 94 लाखाचा, त्यात स्टील असावा असं आम्हाला वाटते आणि त्याचं निरासरण करून आम्हाला त्या विभागाने द्यावं. कारण कॉन्ट्रॅक्टर आहे म्हाडचा, तो काय तो काम 2 वर्षात करून जा म्हणजे 2 महिन्यात करून जाईल, त्याचा काम झाला. त्याच्यानंतरचा काय प्रॉब्लेम झाला उद्या काय किंवा या इथून जाणारे आमच्या हायस्कूलमधली पोरं आहेत किंवा काय पावसाळी एखादा ओट आला आणि दुर्घटना घडली, त्याला जबाबदार कोण? तर ह्याचा संपूर्ण आम्हाला ह्याची माहिती प्रशासकांना माहिती पाहिजे आणि त्याचा ऑब्जेक्शन आमचा ह्या गोष्टीवरती आहे ग्रामस्थांचा. त्यांनी बंद करून ठेवावा याची पूर्ण माहिती आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने आणि इंजिनियरने द्यावी, ही अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
काम न बंद केल्यास आपलं पुढचं काय असेल?
काम न बंद केल्यास आम्ही पुढची पावलं नक्कीच उचलणार.
आमचा इंजिनियर आणून आम्ही त्याच्यात विचार करू की बाबा आमचा इंजिनियर काय बोलतो आहे, त्यालासुद्धा अभ्यास चांगल्या प्रकारचा असेल, त्यांचा इंजिनियर गव्हर्नमेंटचा इंजिनियर जो आहे त्यालासुद्धा अभ्यास आहे का हा इन्स्ट्रुमेंट कसा बनवला, ग्रामस्थांचा निर्णय घेऊन बनवलेला असा तर मला वाटतं नाही आहे. इकडे सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच, विरोधक असतील, बॉडीसुद्धा असेल, पण त्यांनासुद्धा विचारणा केली असावी असा माझा अंदाज आहे की बाबा हा पूल कशा प्रकारे असायला पाहिजे. हा इंजिनियरनी इथल्या लोकांना विचारला पाहिजे की बाबा ह्या पुलाचा अंदाज काय आहे. या पुलाचा अंदाज न घेता डायरेक्ट तुम्ही इन्स्ट्रुमेंट बनवला आहे, म्हणजे हा तरी वाटतंय मला कुठंतरी तुम्ही इन्स्ट्रुमेंट बनवला आहे नक्कीच आहे.
कारण आमच्या आमदारांनी जो हा निधी दिला आहे तो लोकसेवेसाठी दिलेला आहे. 94 लाखाचा निधी आणि विदाऊट स्टील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आमदारांनी दिलेला निधी हा खूप मोठा आहे आणि तशा पद्धतीचं काम होवं हा आमचा ग्रामस्थांचा आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा हे आहे.
ये जो ब्रिज का काम चल रहा है, इसमें ये कॉलम खड़ा किया है, उसमें सलिया डाला है कि नहीं?
सरिया वो नीचे वाला थी पिलर में नहीं, ऊपर है।
अच्छा, वो नीचे क्यों नहीं है?
नीचे वो दिया नहीं है ड्राइंग में।
अच्छा, ठीक है.